मला आता माझ्या आयुष्यात प्रत्येक मला आता फक्त जी मला
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण vn कोडवरतीच क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओ लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉन ऑलवरती सेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, लगेच चला जराही न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो, आता vn application तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, vn मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. वरी तुम्हाला UR प्रोजेक्टच्या साईडला एक स्कॅनरचं ऑप्शन भेटून जाईल, त्या स्कॅनरवरती टच करून घ्यायचं. स्कॅनरवरती आल्याच्या नंतर वरच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक गॅलरीचं ऑप्शन भेटून जाईल, त्या गॅलरीवरती टच करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, गॅलरीमध्ये आल्याच्या नंतर मी जे काय तुम्हाला मटेरियलमध्ये vn code provide केलेला आहे तो तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे. आता vn code जो डाउनलोड केला असेल तो तुम्हाला सिम्पल एक वेळेस इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो, vn code add केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे आपलं जो टेम्पलेट आहे ते दिसून जाईल, तुम्ही ती प्ले करून बघू शकताय. तर खाली तुम्हाला यूज टेम्पलेटचं ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्यावरती टच करून घ्यायचं आहे. यूज टेम्पलेटवरती आल्याच्या नंतर तुमचे जे काही फोटो असतील तुमच्यासमोर येऊन जातील. नंतर तुमच्यासमोर तुमचा जो काही फोटो असेल, ज्या फोटोचा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो तुम्ही एक वेळेस इथे सिलेक्ट करायचा आहे. नंतर तुमच्यासमोर रिप्लेसचं ऑप्शन येऊन जाईल, रिप्लेसवरती टच करून घ्यायचं आहे. आता खाली तुम्हाला नेक्स्टच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. आता नेक्स्टवरती आल्याच्या नंतर इथं आपला जो व्हिडिओ आहे तुमच्यासमोर येऊन जाईल, तुम्ही ते प्ले करून बघू शकता. नंतर तुम्ही खाली जर टेक्स्टवरती आलात, टेक्स्टमध्ये आल्याच्या नंतर इथं जो काही मी इमोज PNG add केलेला आहे, म्हणजे इमोजी इथं मी जे ॲड केलेले आहेत हे जर तुम्हाला चेंज करायचे असतील तर तुम्ही इथे पेन्सिलवरती जाऊन चेंज करून घेऊ शकताय. मला चेंज करायची नाहीत, मी हेच ठेवणार आहे. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाईल. सिम्पलवरती तुम्ही शेअरवरती टच करून घ्यायचं आहे आणि स्क्रीनवरती जशा प्रकारे तुम्हाला सेटिंग दिसते अशा प्रकारे सेटिंग ठेवायची आहे आणि डायरेक्ट व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकाच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.